नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय बोलता, आजचा गुढीपाडव्याचा आपला शुभमुहूर्त आणि नवीन वर्षाची सुरुवात आपल्या घरच्या गाडीने एक गुलाल उचलून केलेला आहे, काय बोलता?
बोलतो.
गुढीपाडव्याची सुरुवात आमची चांगली झालेली आहे आणि नवीन वर्ष चांगली झालेली आहे. अं, कुठेतरी आम्हाला कुठे अभिमान वाटतंय का आमच्या घरच्या गाडीने गुलाल घेतलेला आहे आणि आमचा पोरांचा पण आनंद आणि उत्साह तेवढाच सा- जोरात साजरा होईल आज असं वाटतंय आम्हाला.
शंभर टक्के.
शेतात कसं काय, कारण का आज बरेच दिवसांना आपला महबूब पण आजारात होता आणि आज कुठेतरी आपण फेरा काढलेला गेले मैदानात आणि आज शर्यत केली आणि तो महबूब म्हटलं म्हणतो ना की माझ्या दावणीवर तयार होणार हत्यार आहे आणि त्याला सात शंभर टक्के देणार आणि गुलाल मिळवून दाखवलं.
माझा महबूब एवढा विश्वास आहे का बोलूच नका. आलं लक्षात? महबूब मी कानाला प्रत्येक वेळेला बोलतो का जरी आपली हरली महबूबची गाडी तू डबल पकड, पण माझा महबूब एवढा विश्वास आहे. आलं लक्षात? मग दौरा मेहरबान आहे, दौरा मी महबूब. मी ज्यावेळी आता गाडीवर होतो त्यावेळी कांबूरच्या भावना पहिला बोलू का महबूबने आपली गाडी घेतली, तर त्यावेळी मी उड्या मारून उतरलो खाली.
अं, शेठ, म- महबूबचं काय सांगणार, कारण का तुम्ही बरेचसं आता सुरुवातीपासून महबूबला बघितलं, आज कोणत्या महबूब मुलेच आज आपले एक अस्तित्व निर्माण झालंय आणि आज कोणती अशी शर्यत आहे महबूबची किंवा कोणत्या असं अं, वेल होती ती का ज्यावेळी ना महबूबची आपल्याला एक आवड निर्माण झाली ना तिथपासून ती कमीच झाली नाही.
शंभर टक्के. आ- त्याच्या आधी पहिला महबूबच्या आधी एक तेजा म्हणून बैल होता कुमार वाड्याचा, तो तो माझ्या नावाने पळायचा, त्याने पण माझं नाव केला. त्यानंतर डबल नाव हा मला महबूब महबूबने नाव केलं.
तरी पण आज अं, आजारातून उठून आज एवढ्या आपल्या बिनजोडमध्ये ब- कितीतरी असे रती महारथी असतात आणि एक टॉपचे सर्व नंदी असतात, परंतु कुठेतरी आपल्याला आपल्या नंदीवर विश्वास असतो. आपण ब- म्हणताना का हारली तर घरी जाईन, पण विश्वास त्या बै- नंदीवरचा प्रेम कधी कमी होऊन देणार नाही. त्याच रीतीने आज अं, तरी देखील महबूबला तोच आपण सपोर्ट ठेवता किंवा तोच जीव लावता.
हो शंभर टक्के. महबूब जेवढा काना काना आणि ज्ञानू शिवाय आमची प- पंपावी सगळी गँग असतं, त्याच्यामुळं कर- सर्वांना मी सर्वांना विश्वास ठेवतो. आलं लक्षात का तुम्ही व्यवस्थित नियोजन करा, मी खंबीरपणा आहे तुमच्या पाठीशी. आलं लक्षात? गावठाणचे सुनील मडी माझ्यासोबत असतात, त्यां- ते पण त्या- ते बोलतात मला, तो सुद्धा आता बोलायला लागला का पैसे लावायचे आहेत का, पण आम्हाला कोण सांगायला येत नाही.
आज कुठ आज कुठेतरी आहे ना अं, एवढी सगळ्यांची टीम आज अं, एक निस्वार्थ प्रेमापोटी म्हणजे काय आशा न ठेवता आपल्या पाठीमागे असते, काय त्यांच्याविषयी सांगणार?
सतराशे.
पोरांचा पहिला हातभार मी पहिला मी कानाला ज्या ज्यावेळी मेहरबान जेवायला गेलो त्यावेळी कानाला आणि ज्ञानूला पहिली ताकीद दिली का पोरांचा पहिला हातभार, पहिले जे जे काय आहे ती पोरं करतील, त्यानंतर मला सांगायचं. पैशाचा झाला कशा झाला, पहिला मानधन हा पहिला पोरांना, पोरानंतर माझा मी.
आणि दादा आपण बघतो हा क्षेत्र एकाच नाही तर एका बैलामागे दहा बारा जणांची मेहनत असतो, त्याबद्दल काय बोलता दादा?
हे त्याबद्दल काय मेहनत मेहनत बोलूच नका. कानाचा आणि ज्ञानूची मेहनत ही एकदम हे आहे. हर्षल झाला, परेश झाला, पूर सर्व पोर मुलं आहेत ना, ही मी फार मेहनत करतात बैलांबद्दल. फार मेहनत म्हणजे घर ती घरात झाडू नाही मारत आणि इथं बैलांचा बैलांचा शेण करतात. याचा अर्थ याचा अर्थ त्यांची मेहनत किती आहे.
कुठेतरी तो नंदीवर जीव आहे आणि आपल्यावर एक विश्वास ठेवून आपले ना सोबत असतात. अं, कारण का आज बघितलं ना दादा, का या क्षेत्रामध्ये अं, आज एवढी नाते किंवा एवढे संबंध वाढलेत ना, प्रत्येक अं, ज्याला आपण देखील ओळखणार त्याला आपण आव- त्या समोरचा व्यक्ती आपल्याला ओळखतोय. काय म्हणणार त्याविषयी?
त्या शंभर टक्के आहे. खरं तू बोला.
ना नाती संबंधी आमची एवढी वाढली आहेत का आम्ही जिथे जिथे जाऊ, आता जिथे इथं नाव पहिले असं होत होतं का बैलगाडी जातात हा हे असं, पण आज अं, नात्यांना ओळख ओळख सांगायला लागते का हा काना दीपक शेठ झाला, हे आमचे नातेवाईक आहेत. बैलगाडी क्षेत्र एवढा क्रेज वाढलेला आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये.
आज कसं असतं आता ब- आपण अं, नक्कीच जसं म्हटलं ना का या क्षेत्रा अगोदर आपल्याला समोरच्यांना ओळख द्यायची होती, पण आज कुठेतरी आपल्या चा- आपल्या एक अं, प्रसिद्धीमुळे समोरचा व्यक्ती एक अं, छाती वर करून किंवा अभिमानाने सांगतो का हा अं, दीपक शेठ पाटील किंवा काना पाटील हे आपले कॉन्टॅक्ट मधले आहेत. काय म्हणणार ते? तेव्हा काय गर्व होता आपल्याला?
नक्कीच आमची छाती तेव्हाच उंचवली जाते किंवा एखादा आम्हाला आदराने ब- एकाच ठिकाणी व्ही आय पी म्हणून बोलवतो आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप गर्व होतो आणि त्याच गावात आपले नातेवाईक असतात किंवा काय असतं, त्याच्यामुळं खूप अभिमान वाटतं का असं या ठिकाणी जाणं एक सेलिब्रिटी म्हणून. त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्रामुळे आम्हाला ही ओळख आणि हे नाव भेटलेलं आहे ना, त्याच्यामुळे आम्ही बैलांचं खरं तर आम्ही उपकार मानतो का त्यांच्यामुळे आम्हाला हे खरं नाव आणि प्रसिद्धी भेटली.
का आज अं, बरेचसे जे जसं म्हणता का आपण प्रसिद्धीचा आज कुठेतरी आपण म- मथुरला मैदानात बघत नाही आणि मथुर देखील अलिबागला गेलाय आणि आज तिथे देखील मथुरची ब- भला मोठा सत्कार होत आहे आणि प- त्या मथुर मागची क्रेज देखील पब्लिक देखील आहे ना तेवढीच होती आणि राहुल दादा देखील काय म्हणणार त्याविषयी?
खरोखर खरं खरं तर बैलगाडी क्षेत्राला एक सोशल मीडियाद्वारे क्रेज त्यांनीच आणली मथुरनी, आणि मथुर आणि राहुल पाटील, राहुल दादा पाटील यांच्यामुळे सगळे सोशल मीडियाद्वारे सगळीकडे सगळे पोहोचत गेलेले आहेत आणि त्यांची क्रेज आज जर ते रायगड जिल्ह्यात आहेत, आम्हाला अभिमान आहे. रायगड जिल्ह्यात जाऊन ते स्वतः तिथं एक सेलिब्रिटी म्हणून त्यांचा सत्कार होतोय आणि कु- कुठेतरी आम्हाला त्यां- आम्ही त्यांच्या गळ्यात पलतो किंवा एक आमचे नातेसंबंधी आहेत, त्याच्यामुळं आम मेहबूब आणि मेहरबान हे त्यांचीच बैल पकडून आम्ही इथं मैदानात घेऊन आलोय आणि तो पण मथुर सुद्धा आमचाच आहे आणि तो खूप अभिमान वाटतो आम्हाला मथुरबद्दल.
कुठेतरी मथुरची कमी महबूबने आज मैदानात कमी अं, एक हे केली का गुलाल मिळून दाखवला आणि मथुरला आपले अं, का कुठेतरी अं, मथुर नसला तरी महबूब आहे मैदानामध्ये आणि तीच क्रेज तयार ठेवील.
शंभर टक्के आहे.
ती क्रेज शंभर टक्के राहणार आहे याच्या पुढं. ती मथुर आणि महबूब, जेव्हा महबूब नसेल तेव्हा मथुर ठेवणार आहे आणि मथुर नसेल तेव्हा महबूब ठेवणार आहे. ही दोन जोडी भावांची एकत्रितता आहे आणि मित्रता आहे, त्याच्यामुळं मालकही तसे आहेत आणि बैलही सुद्धा तशीच आहेत.
धन्यवाद दादा,
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद दादा.
शुभेच्छा असतील आपल्याला.
बाबा.